जीवाच्या पर्वा न करता फक्त समाजाला काहीतरी आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेतून खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांनी इतकं मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केलं.
नेतृत्वात महायुतीच्या सरकारने गरजवंत मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी निर्णय हा दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची दिवाळी साजरी होते.
जरांगे पाटील व राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारे या लढ्याला कुठेतरी आज न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांनी गेले कित्येक महिन्यापासून हे राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्या बाबतीत लढा उभा केलेला होता. म्हणजे वेळेप्रसंगी अन्नत्याग केला, म्हणजे जीवाची कुठली विचार न करता, जीवाच्या पर्वा न करता फक्त समाजाला काहीतरी आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेतून खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांनी इतकं मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केलं, त्याला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. त्याबद्दल मी सरकारला सुद्धा धन्यवाद देतो की चांगला निर्णय घेतला, समाजाला आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. म्हणजे जरांगे पाटलांची लढाई ही लढाई यशस्वी झाली आहे.
अनुभूती माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात महायुतीच्या सरकारने गरजवंत मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी निर्णय हा दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची दिवाळी साजरी होते. आणि निश्चित स्वरूपामध्ये गत काळात सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न निकालात काढला होता, कोर्टात टिकला नाही. पण एकूणच महायुतीची मराठा आरक्षणाच्या संदर्भातली भावना या निमित्तानं आपणा सर्वांना जाणवते. म्हणून गेली अनेक वर्ष अनेक जणांनी राज्य केलं, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सोडवला. हे आज आपण प्रत्यक्षात पाहतोय, भविष्यात ते अनुभव देखील. आणि त्यामुळं गरजवंत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटलेला आहे. आता त्यांचा आरक्षण प्रश्न निकाली निघलेला आहे आणि निश्चितच अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे.
आपण पाहिले की मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी ज्यावेळेस युती सरकार होतं त्यावेळेस खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली, आरक्षण टिकलं नाही, परंतु खऱ्या अर्थानं मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील मोलाचं योगदान दिलेलं आहे.
फडणवीस साहेबांनी देखील कायदा करून मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला. दुर्दैवाने ते सरकारमधून बाहेर गेल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकू शकलं नाही. तत्कालीन राज्यकर्त्यांनी अतिशय हलगर्जीपणा केला आणि त्यामुळे ते टिकू शकलं नाही. त्याची सुद्धा आता रिन्युअल पिटिशन देखील आता सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे आणि आज आरक्षणाचा प्रश्न सुटलेला आहे. त्यामुळे सर्व सगळीकडे आनंदी आनंद आहे. आणि त्यामुळे एकनाथरावजी शिंदे साहेब महायुतीचे मुख्यमंत्री यांनी हा प्रश्न सोडवलाय, ही आज खऱ्या अर्थाने आनंदाची बाब आहे.
आज प्रथमतः मी जरांगे पाटील यांनी जो मराठा समाजा बाबतीमध्ये एक आरक्षणाच्या बाबतीमधला एक लढा उभा केला होता, त्याला आज पहिल्या टप्प्यामध्ये यश आलं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जरांगे पाटील व राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारे या लढ्याला कुठेतरी आज न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितच आज अध्यादेश सरकारने काढलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या बाबतीत सगळ्या पूर्तता होऊन लवकरच त्याचा लाभ या ठिकाणी मराठा समाज बांधवांना, विशेषतः सर्वच वर्गातील ग्रामीण भागातील जो वर्ग आहे याला खऱ्या अर्थाने मिळणार आहे. त्यानिमित्तानं हा लढा आज यशस्वी होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचे सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत आणि त्याचा सर्वीकडेच महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्या मोठ्या गावापासून तर मोठ्या शहरांपर्यंत याचा उत्सव आपल्याला साजरा होत असताना पाहायला मिळत आहे.
तुम्ही सरकारमध्ये आहात एक आमदार म्हणून, काय याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, निश्चितच सरकारचे मी.